नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक अर्थात तरकारी किंग यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय देत असताना मिरची पिकात ब्लॅक थ्रिप्स, पिवळा थ्रिप्स आणि पांढरी माशी, त्याचबरोबर व्हायरस नियोजन आणि फुलांचं सेटिंग शंभर टक्के वाढत्या टेम्परेचरमध्ये आपण कसं केलं गेलं पाहिजे. उन्हाळ्याचं पिरियड सुरू आहे मित्रांनो, यामध्ये आपण कशा पद्धतीने मिरची पिकामध्ये कामकाज केलं गेलं पाहिजे. आपण ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत त्या शेतकऱ्याची सर्वप्रथम माहिती जाणून घेऊ. दादा, आपलं नाव सांगा.
नाव रियाज हकीम पठाण, दस पिंपळगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
आपलं
आशिष हकीम पठाण, दस पिंपळगाव.
दोघं सख्खे भाऊ.
सख्खे भाऊ.
सख्खे भाऊ.
तर आपला तालुका ते आपला पत्ता सांगा.
पत्ता गावाच तालुका आपलं दस पिंपळगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर, तालुका बार्शी.
सोलापूर, बार्शी.
आणि आपला मोबाईल नंबर.
शेती मोबाईल नंबर नव्वद एकवीस साठ त्र्याहत्तर त्रेसष्ट.
तर मित्रांनो, व्हिडिओच्या विषयाला हात घालत असताना आपण या संपूर्ण प्लॉटला मार्गदर्शन केलेलं आहे मिरची पिकामध्ये. तर आपण व्हिडिओच्या विषयाकडे वळत असताना तर आपल्याला व्हायरस नियोजन आणि पांढरी माशी आणि ब्लॅक थ्रिप्स आणि पिवळा थ्रिप्स यावर आपण कशा पद्धतीने प्रिव्हेंटिव्हमध्ये कामकाज केलं गेलं पाहिजे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला फवारणी घेत असताना ब्लॅक थ्रिप्ससाठी फवारणी घ्यायची मित्रांनो, शिमोडीच घ्यायचे लिटरला दोन एम एल, म्हणजे साधारणतः सोळा लिटरचे पंप असतील तर साधारणतः तीस एम एल पर्यंत आपण सिमोडिस, सिजेंटाचं सिमोडिस घ्यायचे आपल्याला तीस एम एल. आणि त्यासोबत आपल्याला बाहेरचं बाहेरचं लिसेंटा घ्यायचे सोळा लिटरला पाच ग्रॅम. आणि ही फवारणी झाल्यानंतर ब्लॅक थ्रिप्सला ही फवारणी खूप फायदेशीर ठरू शकते. त्याच्यानंतर फवारणी घेत असताना दुसरी फवारणी आपल्याला पिवळा थ्रिप्ससाठी घेत असताना आपल्याला ग्रासिया, गोदरेजचं ग्रासिया घ्यायचे आपल्याला साधारणतः लिटरला एक एम एल. बरेचसे जण म्हणतील एकरीत एक एकशे एकरला एकशे एकशे साठ एम एलच्या प्रमाणे, पण तुम्ही डायरेक्टली एक एम एल कसं काय सांगता? तर मित्र दादा, तुम्हाला एक माझा प्रश्न असा राहील, मी दिलेले औषध आणि डॉक्टर डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकच्या माध्यमातून दिलेले खत औषध आणि दुकानदार तुम्हाला गेल्यावरती म्हणतो एवढा हाय लय हाय डोस होतो, काय याच्यामध्ये काय तुम्हाला फरक झाला?
आम्ही दुकानात दुकानदाराकडून औषधाची मागणी केली असता दुकानदाराचं म्हणणं येतं की तुम्हाला तुम्ही हाय लेवलचं ग्रेड मा तुमचे तुम्हाला जो सांगतात डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक, त्यांचं म्हणणं आहे की सरांचं हाय ग्रेडचं हाय ग्रेडच्या औषधं खतं हाय ग्रेडचे देतात.
हां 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 हां
आणि त्यांचं म्हणणं आहे की त्याच्यानंतर तुम्ही फुलगळ ही होऊ शकते हाय ग्रेड कॉम्बिनेशन वापरल्यामुळं.
हां हां
तर आम्ही म्हणलं आमचे आमचे मार्गदर्शन सर करतात, सर सगळे आम्हाला व्यवस्थित करतात, त्यांच्या नियोजनात हा प्लॉट आहे, प्लॉट एकदम उत्कृष्ट आहे.
हम्म हम्म. तर मित्रांनो, साधारणतः लिटरला दोन एम एल सिमोडीचं प्रमाण घेऊ घेऊन आपल्याला आणि त्यासोबत लिसेंट घ्यायचे पाच ग्रॅम. त्याच्यानंतर आपल्याला गोदरेजचं ग्रासिया ग्रासिया घ्यायचे एक लिटरला एक एम एल, साधारणतः पंधरा लिटरला पंधरा एम एल. आणि त्यासोबत आपल्याला घ्यायचे परफेक्ट परफेक्ट घ्यायचे आपल्याला साधारणतः साधारणतः परफेक्ट घ्यायचे लिटरला दोन एम एल, साधारणतः सोळा लिटरला तीस एम एल. आणि त्यासोबत आपल्याला कुशन गोल्ड कुशन गोल्ड घ्यायचे आपल्याला साधारणतः तीस ग्रॅम आणि त्यासोबत आपल्याला ताक प्रतिपंप अर्धा लिटर आणि त्यासोबत आपण कुशन गोल्ड आणि त्यासोबत आपल्याला चांगल्या पद्धतीतलं स्टिकर स्टिकरचा एक वापर आपल्याला करून घ्यायचा आहे. ह्या फवारण्या सर्व आपल्याला सायंकाळी पाचच्या नंतर करून घ्यायचे, जेणेकरून प्लॉटमध्ये ब्लॅक थ्रिप्स आणि पिवळा थ्रिप्स सक्रिय राहतो. अशा वेळेस ही फवारणी करून घ्यायची. एक चार चार दिवसाच्या अंतराने अशा फवारण्या करीत राहायचे. त्याच्यानंतर आपल्याला लाल कोळीचा प्रादुर्भाव वाटत असेल तर आपल्याला कुनोची ट्रॅक्टर ब्रँडचं घ्यायचे, कुनोची घ्यायची साधारणतः लिटरला आठ पंधरा लिटरला आठ एम एल, म्हणजे लिटरला अर्धा एम एलनी कुनोची आणि त्यासोबत आपल्याला देशी अल्कोहोल म्हणजे देशी साधारणतः गावठी भाषेत म्हटलं तर देशी दारू घ्यायची आपल्याला साधारणतः पन्नास एम एल प्रतिपंप आणि त्यासोबत आपल्याला झिंक चिलेटेड झिंक एक फवारणी आपल्याला तितकीच फायदेशीर ठरू शकते. फुलांची गळती नाही झाली पाहिजे, शंभर टक्के सेटिंग झालं पाहिजे वाढत्या टेम्परेचरमध्ये. त्यासाठी आपल्याला ड्रिपमधून अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना आयसेलचं झिरो चव्वेचाळीस चव्वेचाळीस ही एक ही एक ग्रेड आपल्याला फायदेशीर ठरू शकते. झिरो चव्वेचाळीस चव्वेचाळीस बरोबर आपण ग्रामसेतू जे सॉईल चार्ज किंवा शक्तिमान प्लस हे एक आपल्याला फायदेशीर ठरू शकतं. त्याच्यानंतर फुलकळी उत्कृष्ट प्रमाणात निघाली पाहिजे, शंभर टक्के सेटिंग झालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला ऑक्साईड फॉर्ममधले कॅल्शियमचा वापर तितकाच फायदेशीर ठरू शकतो. त्यासाठी आपल्याला कॅल्शिओ प्लस आयडियलचं कॅल्शिओ प्लस द्यायचं साधारणतः एकरी एक किलो आणि त्यासोबत आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्यामधलं बोरॉन द्यायचं आहे साधारणतः पाचशे ग्रॅम. ही फवारणी झाल्यानंतर आपल्याला ही ड्रिप आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन झाल्यानंतर आपल्याला चिलेटेडमधलं चिलेटेडमधलं कॅल्शियम पुन्हा एकदा वरण फवारणीमध्ये घ्यायचे साधारणतः एक ग्रॅम पंपाला, ते लिटरला एक ग्रॅम, सोळा लिटरला वीस ग्रॅमपर्यंत आपण चिलेटेड कॅल्शियम घेऊन आणि त्यासोबत आपण बोरॉन घेऊन ही एक फवारणी आपण फुलकळी शंभर टक्के सेट होण्यासाठी आपण करू शकतो. आणि त्यासोबत आपल्याला कॅरॉनचं ब आर पी एस शहात्तर आणि बॉब ही एक फवारणी आपल्याला तेवढीच फायदेशीर ठरू शकतं. एक दादांना एक माझा शेवटचा प्रश्न असा राहील क साधारणतः आपल्यामध्ये अंतर असेल तीनशे जवळजवळपास साव पावणे तीनशे किलोमीटरचं अंतर आहे. तीनशे एक पासष्ट ते सत्तर म्हणजे दोनशे पासष्ट ते सत्तरच्या आसपास आपलं किलोमीटरमधलं अंतर आहे.
दोनशे पासष्ट सत्तर.
मी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने मार्गदर्शन करतो. बाकीच्यांच्या प्लॉटमध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये काय फरक आहे आजच्या कंडिशनला?
आजच्या कंडिशनला तुमच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट दिल्यामुळं आपल्या मा प्लॉट एकदम उत्कृष्ट आहे आणि व्हायरसवर थ्रिप्सवर कंट्रोल तुमचे औषधं मारल्यामुळं कंट्रोल चांगल्या प्रकारे होते.
हां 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 तर आपलं वय किती दादा आता?
आता माझं वय चोवीस वर्ष आहे.
तर माझा स माझा शेवटचा प्रश्न असा राहील दादांना, ते किती वय म्हणले?
चोवीस वर्ष.
चोवीस वर्ष. तर माझा प्रश्न असा राहील, जे महाराष्ट्रातील इतर भागातील शेतकरी असेल, समजा बार्शीतल्या आजूबाजूचे शेतकरी असेल, त्या शेतकऱ्यांसाठी त्या शेतकऱ्यांसाठी तुमचं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काय सल्ला राहील?
माझा सल्ला एकच राहील की तुम्ही स्वतः प हे तुमची पारंपरिक करताय घरी, त्यांच्यानंतर जे असे डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक यांच्या मार्गदर्शनाखाली प्लॉट करावेत आणि पिकं माल चांगला काढून पिकं भरपूर माल काढून एक आर्थिक नफा भरपूर कमवू शकतात तुमच्या मार्गदर्शनाखाली.
हम्म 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 हम्म. काय कंपनीत वगैरे जायची गरज नाही.
कंप युवकांना काय प्लॉट तुमच्या मार्गदर्शनाखाली केल्यानंतर एकदम नंबर एकच येतो, उत्कृ उत्कृष्टच येतो, रिझल्ट चांगले मिळतात, माल भरपूर निघतो, आर्थिक नफा भरपूर होतो.
युवकांना काय सल्ला द्याल तुम्ही? तर मित्रांनो, माझा पण युवकांना असा सल्ला राहील मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, शेती करा, शेती करा. पुरीचा बाप तुमच्या माग बायोडाटा घेऊन लागला पाहिजे मित्रांनो. अशी शेती करा तुम्ही, अशी असे पैसे कमवा.
पैसे कमवा,
गावातून चालताना बुलेटवर फिरा. उत्तम शेत, उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी.
व्यापार, कनिष्ठ नोकरी.
तसंच आहे मित्रांनो, आज पण तीच कंडिशन आहे. तुम्ही एकरात साधारणतः बारा बारा तेरा तेरा लाखाचं उत्पन्न घेऊन आपण आर्थिक नफा कमवू शकतो. तुम्ही नोकरीला गेलं तर युवकांना माझा सल्ला असा राहील, नोकरीला गेलं तुम्हाला तर पंधरा ते वीस हजारामध्ये काहीच होऊ शकत नाही आजच्या कंडिशनला. काय होऊ शकतं का?
नाही नाही काहीच सल्ला की त्यांना
काय सल्ला राहील म्हणा? आता मी साधारणतः पण महिन्यात वीस वीस हजाराचे औषध याच्यावरती फवारतोय.
उघडच आहे ना, रोज एक आठ दिवसाला तीन तीन हजार रुपये खर्च आहे, फवारणी भरपूर आहे, माल सेटिंग आता आपली सुरुवात आहे, त्याच्यामुळं होत्याल, तुमच्यावर विश्वास आहे, प्लॉट तुमच्याकडे दिलेला आहे, पैसे होत्याल, तुमच्या मार्गदर्शनाखाली असल्यामुळं प्लॉट बी चांगला आहे, पैसे बी होत्याल.
हम्म हम्म. हा हा
माझा एकच सल्ला आहे की तरुण शेतकऱ्यांनी पैसे कमवा, प्लॉट करा, नोकरीच्या मागे लागू नका.
हा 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 हा
दहा वीस हजारात काय परवडत नाही, जेणेकरून पैसे कमवा.
हम्म हम्म. तर मित्रांनो, मी बोललो जसं पुरीचा बाप तुमच्या मागं बायोडाटा घेऊन लागला पाहिजे. तुम्ही म्हणता मुलगी भेटत नाही, मुलीचा बाप आपल्या मागं बायोडाटा घेऊन लागला पाहिजे. अशी उत्कृष्ट उत्कृष्ट शेती करून आपण आर्थिक नफा मिळू शकतो. तर मित्रांनो, ज्यांना कोणालाही मार्गदर्शन आवडत असेल तर किती फी दिली दादा तुम्ही डॉक्टर समृद्ध ॲग्रो ॲग्रोटेकला? प्लॉट साधारण तुम्ही महिन्याचा असताना दिला असेल तर त्याच्यानंतर दिल्यानंतर प्लॉटमध्ये काय फरक जाणवला आणि किती फी दिली?
हा, एक महिन्याचा प्लॉटमध्ये तुमचे मार्गदर्शन चालू केल्यानंतर प्लॉटची वाढ व्यवस्थित झाली, भरगच्च फुलं फिलं लागल्यात, एक लेवलमध्ये वाढ आहे आणि एक तोडा झालेला आहे.
हां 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 एक तोडा झाला आता आपला.
आता दुसऱ्यात एक आता आता रेट आम्हाला बार्शी बाजारपेठ आहे, पन्नास रुपये रेट चालू आहे बार्शीला.
काय रेट रेट काय मिळाला आपल्याला? ओके. तर मित्रांनो, तुमचा समृद्ध ॲग्रोटेकला किती फी दिली तुम्ही?
आम्ही अकराशे रुपये फी दिली तुम्हाला,
तर मित्रांनो, लागवडीपासून पार तुम्ही बेसल डोस नियोजनपासून तर तुमच्या शेवटच्या हार्वेस्टिंगपर्यंत आपण फक्त आणि फक्त अकराशे रुपयामध्ये मार्गदर्शन करतो.
अकराशे रुपये.
महाराष्ट्रात कुठल्याही कुठल्याही कानाकोपऱ्यात कानाकोपऱ्यात प्लॉट असू द्या, तुम्हाला मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने केलं जाईल. आणि जवळपास तुमच्या एरियात कुठे आलो तर तुम्हाला व्हिजिटसुद्धा होईल. तर मित्रांनो, प्लॉट रजिस्टर करायचे असेल, मार्गदर्शन आवडत असेल तर तुम्ही एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव बत्तीस चौऱ्याहत्तर ह्या नंबरला संपर्क करून आपले प्लॉट रजिस्टर करून आपण ऑनलाईन पद्धतीने मार्गदर्शन घेऊ शकता. जवळपास आल्यानंतर व्हिजिट होईलच. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला प्रथम आला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.